वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुद्धा ही लोक माझ्या नवऱ्याला पोरी पुरवतात. काय धनंजय मुंडेचे सगळे कच्चे चिट्टे त्याच्याजवळ आहे, त्याच्यामुळे धनंजय मुंडेने करू शकतो. आपण गेल्या मला वाटतं 1 ते 1.5 महिन्यापासून एका बेवड्या दारुड्या माणसाची बगबग बगबग ऐकतो. तो आज हा दावा करतो तर उद्या तो करतो. तो कधी त्या नवनीत कावत जे आहेत त्यांच्यावर कधी आरोप करतो, कधी देवेंद्र फडणवीसांवर आरोप करतो, कधी गुजरातचा कोण बिल्डर आहे त्याच्या बायकोवर आरोप करतो. म्हणजे त्याला त्याचं निलंबन झालं तसं धनंजय मुंडेवर आरोप करतो. म्हणजे तो असा वेगवेगळ्या लोकांवर आरोप करत असतो. बरं, त्याचे अर्ध्याच्या पेक्षा जास्त व्हिडिओ हे पिल्यानंतरच असतो, हे अखंड महाराष्ट्र बघतो. तो का निलंबित झाला त्याचे पुरावे आहेत पोलिसांकडे, त्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. हा जो रणजित कासले नावाचा माणूस आहे ना, याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, हा पैसे मागताना गुजरातमध्ये, आणि याच्या अकाउंटला सुद्धा पैसे आलेले आहेत. हा वेगळी वेगळी कारणं देतोय. बरं, त्याचं निलंबन झालेलं असून त्याच्यावर मला वाटतं गुन्हे सुद्धा दाखल आहेत. तो जामिनावर बाहेर बहुतेक अंदाजे. तो माणूस गेल्या 1.5 महिन्यापासून बडबड बडबड बडबड, आरोपावर आरोप. हेच सरकार जर महाविकास आघाडीचं असतं, रणजित कासले बाहेर असतात का? रणजित कासलेवर कुठली कुठली कलम टाकली असती आणि रणजित कासलेला आतमध्ये डांबला असता, मला सांग. रणजित कासले 6 ते 7 वर्ष बाहेर नसता, किमान यांचं सरकार आहे तोपर्यंत तरी, म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार, इतकी तरतूद केली असती तुमची. आणि त्या केतकी चितळेने फक्त फॉरवर्ड केला होता मेसेज, तिला 3 महिने आतमध्ये राहावं लागलं, 3 महिने. त्या अनंत करमुसे याने फक्त मेसेज केला होता जित्याला, जित्याने त्याला उचलून नेऊन, त्यांचं सरकार असताना सांगतो तुम्हाला, त्याला बंगल्यावर उचलून नेऊन मरणोत्तर मारले. आणि आज सकाळचं मीडियाने जे काही त्याला उचलून धरलंय, आजची त्याची बाईट काय आहे की मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुद्धा, अरे तू काहीही बोलतो, मला सांगा याला जर हे बोललेलं आहे तर मग याला 1.5 महिन्यानंतर काय आरोप करावा वाटतो?
1.5 महिन्यानंतर हा माणूस का आरोप करतोय? मग ह्याने तेव्हाच का केले नाही की वाल्मिक कराडच्या हा तर इतका बिंदास सगळं काही बोलतोय. मग वाल्मिक कराडच्या एन्काउंटरचं सुद्धा मला काम देण्यात आलं होतं, हे तो का नाही बोलला? तो काहीही बघतोय. कधी म्हणतो जिथं EVM machine असतात तिथून मला हटवलं, कधी काय म्हणतो, त्याच्या तोंडात म्हणजे हे काय झालं माहिती का, हे शरद पवारांनी त्याला सोडले नाही, त्यांनी तेच करता येते. ही पवार गँग जी आहे ना, यांनी 70 वर्षाचा जो पैसा लुटून ठेवलाय ना, तो कुठेतरी त्यांना त्यांचा पक्ष थोडाफार टिकवण्यासाठी ना हे असली चोरं सोडावं लागणार. तो कुठलाही पुरावा नाही त्याच्या बोलण्याला, कुठलाच पुरावा नाही, आणि मीडियाने त्याला उचलून धरलंय. कुठलाच, तो आतापर्यंत जे काय बोलला ना त्या कुठल्याच बोलण्याला त्याचे तथ्य नाही, कुठलाच त्याच्याकडे पुरावा नाही, तो फक्त बोलतोय आणि मीडियाने त्याला इतकं उचलून धरलंय सकाळपासून. बरं, मीडियाचं जाऊ दे, म्हणजे खरंच मीडिया किती खालच्या थराला आली, खरंच वाईट वाटायला लागलं मीडियाचं, वाईट. कुठं चाललाय maharashtra आणि काय करतो? दारुड्या माणसांना तुम्ही प्रसिद्धी देताय, चुकीच्या बायकांना तुम्ही प्रसिद्धीच्या झोकात आणताय मीडियावाले, चुकीच्या माणसांना काय लावलं तुम्ही, काय लावलं सांगा ना मला. खऱ्याची दुनिया आहे का रे? म्हणजे कायदेशीररित्या ते सरकार चालू आहे तर ते सरकार चांगलं नाही, जे बेकायदेशीररित्या आतमध्ये कोंबत होतं ते सरकार चांगलं होतं. कदाचित हे सरकार मीडियाला पॅकेज देत नसणार आहे आणि त्याच्यामुळे मीडिया इतकी त्या सरकारच्या विरोधात मध्ये ना आग बबुला झालेली आहे असंच म्हणावं लागेल आपल्याला, की अशा माणसांना तुम्ही प्रसिद्धी देताय. ते मुंबईतच चॅनल तर पूर्णपणे त्या शरद पवाराचं, पूर्णपणे ते चॅनल शोधत असतं कुठं, फक्त असं सरकारच्या विरोधात कोण बोलतं की लगेचच तिथं निघलंच पळतच सुटलेच. ते मुंबईतचा काय विषय काय मला सांगा, ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी घडल्या तो रणजित कासले काहीही बोलतो, ह्या करुणा मुंडेचं स्टेटमेंट घेतायत त्याच्या, त्या सॉरी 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 त्या karuna sharmaचं स्टेटमेंट घेतायत त्याच्यामध्ये. आणि ती काय म्हणते माहितीये का, जी karuna sharma कालपर्यंत कोसत होती Karuna Sharma कालपर्यंत वाल्मिक कराडला पोचत होती, ती म्हणते असू शकतं खरं, कारण धनंजय मुंडेचे बघा कालपर्यंत काय म्हणत होती, माझा नवरा लय गरीब आहे, माझा नवरा हिरा आहे हिरा, या लोकांनी माझ्या नवऱ्याला बदनाम केलं, ही लोक माझ्या नवऱ्याला पोरी पुरवतात. जी बाई कालपर्यंत हे स्टेटमेंट होतं ना तिचं, ती बाई आज म्हणतीये धनंजय मुंडेचे सगळे कच्चे चिट्टे त्याच्याजवळ आहे, त्याच्यामुळे धनंजय मुंडेने करू शकतो असं. जी बाई बोलते माझा नवरा लय साधा भोळा, म्हणजे ही बाई पण तशीच रणजित कासलेची बहीण, त्याच्यासारखीच बेवडी, काही असं मैं जो बोलते हूँ ना असं करून ते काहीतरी बोलते आणि मीडिया तिला उचलून धरते. जी बाई ते अजिंक्य म्हणून कुणीतरी इंस्टाग्रामला आहे, त्याने व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ मला कुणीतरी सेंड केला की ताई बघा म्हणजे या माणसाला किती, आणि एका जणाला फोनही करून सांगितलं. मी म्हटलं का बरं हे रणजित जे अजिंक्य दादा आहे ते का असं बोलताय, म्हणजे काय नेमका विषय काय त्यांचा? अरे त्या अजिंक्य दादांवर, ते अजिंक्य गर्जे म्हणून आहेत, त्यांच्यावर या करुणा शर्माने माझ्या डोक्याला याने लावली असा गुन्हा दाखल केला होता, ज्याचा कुठंच काही प्रूफ नाही. त्या माणसाचे या बाईने त्याच्यावर पत्रकार परिषद घेतली, त्याच्यानंतर त्याची बायको त्याला सोडून गेली, त्याचा संसार उद्ध्वस्त केला या बाईने, काहीच कारण नाही बरं का. अरे तो बॉडीगार्डचं काम करत होता, मला कळलंय, महेश कोठारेचा बॉडीगार्ड होता, सोनाली कुलकर्णीचा बॉडीगार्ड होता, आणखी त्याने काहीतरी मला राजकीय नाव सांगितलं. या चांगल्या चांगल्या लोकांचा बॉडीगार्ड होता आणि धनंजय मुंडेंचा खंदा समर्थक होता. फक्त धनंजय मुंडेचा समर्थक म्हणून या बाईने अक्षरशः त्याचं आयुष्य बर्बाद केलं, बर्बाद केलंय त्या माणसाचं आयुष्य या बाईने. तो ज्याने मला सांगितलंय ना, तो म्हटला अक्षरशः ताई म्हणजे त्याच्या बायको निघून गेली म्हणले, इतका इतका धिंगाणा केला त्याचा की विचारायला नको. काय मला सांगा, किती विचित्रपणा आहे हा, कसं जगावं माणसांनी. ही त्या अजिंक्य गर्जेवर हिने आरोप केलेला आहे, परत ते ठक्कर कोण आहे त्याच्यावर आरोप केलेला आहे, ही त्या याला घनवटला राज घनवटला धरून आवडतीये, हा ही लोक माझ्या नवऱ्याला पोरी पुरवतात, काय पुरावा आहे याचा मला सांगा. आणि मीडिया तिची बाईट घेती, अरे चांगल्या ना माणसांचं म्हणजे आयुष्य बर्बाद करणं लावलं त्या बाईनी, आणि मीडिया कुशल प्रसिद्धी देते त्याला. काय पुरावे आहे? तिला मीडियाने बोलावं ना की पुरावे दे. राज घनवटने तुझ्या नवऱ्याला पुरी पुरवल्या ना, दे पुरावे. तो राज घनवट आहे ना चाकणचा आहे आमच्या, तुम्ही जा चाकणला आणि विचारा राज घनवट कोण आहे, कुणी ओळखणार नाही त्यांना.
ते चाकणचे प्रॉपर लोक आहेत, त्याचा बाप झालं तो झालं, ते लोक नाही हवे असलं म्हणजे फालतू गोष्टींमध्ये नाहीच आहे त्यांचं. त्यांचं ते बिझनेस पार्टनर असतील ते असू शकतात. राजकारण्यांचे बिझनेस म्हणजे बिझनेस नाही करू शकत का राजकारणी लोकांसोबत? म्हणजे जी लोक आर्थिक दृष्ट्या धनंजय मुंडेला ज्या लोकांकडनं मदत होऊ शकते किंवा यांच्यासोबत पार्टनरशिप आहे, मग त्या लोकांनी कशी पार्टनरशिप काढायची धनंजय मुंडे सोबतची, म्हणजे त्याला कसा भिकारी करून ठेवायचा, हे सगळे कारनामे या बाईने लावले. अशाने कुठं कोणी पार्टनरशिप काढून घेईल का? किती वर्षापासून ते सोबत बिझनेस करत असणार आहे? कोण तो ठक्कर आहे, त्या ठक्करवर तर या बाईने असा आरोप लावलेला आहे, मला सांगितलं एका जणांनी, बोलू नाही की ठक्करवर हिने आरोप केलेला आहे असं. किती काय म्हणावे पहिलं मला सांग, काय म्हणावं, काय बोलावं हिला? लोकांचे आयुष्य बर्बाद करायला लागली ही बाई आणि हिला खुशाल मीडियाने उचलून धरले. वा, काय बोलायचं मीडियाला, मला सांग काय बोलायचं मीडियाला? मीडियाने विचार करावा, तुमच्या या चुकीच्या गोष्टींमुळे ना कुणाचं तरी आयुष्य बर्बाद होईल. किती मूर्खपणा लावलाय. कुठल्याही गोष्टीला लिमिट असतं. अरे तो अधिकारी जो आहे ना, तो PSI, तो निलंबित आहे, त्याच्यावर आरोप आहे, त्याच्या खात्यावर पैसे आलेले आहेत धडधडीत. तो गुजरातला काही लोक घेऊन येणार तिथं ब्लॅकमेल करायला गेला होता, त्याच्यावर तिकडं काहीतरी मला असं वाटतं गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत गुजरातला सुद्धा. तो दररोज बघा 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 मला आज एवढी ऑफर आली, तू दे ना रेकॉर्डिंग, दे दे ना रेकॉर्डिंग दे ना तू. मला आज फोन आला होता, आज ब्रेकिंग न्यूज, मला फोन आला होता, मला इतक्या करोडची ऑफर आली, मला म्हणतात तुला काय पाहिजे ते घे, मला म्हणतात तू रुजू हो, मला. आणि याच्यावर विश्वास ठेवावा लोकांनी. काय लावलं, काय लावलंय सर म्हणतात ना आपण बघा, एखादं बेवडं असेल आणि ते काय बरळत असेल तर आपण ए ते बेवडच आहे काय, त्याच्यावर लक्ष द्यायचं, ते बेवड्याच्या कुठं नादी लागत असतात असं आपण म्हणतो ना. पण या बेवड्याच्या नादी लागली आहे व्हिडिओ आणि या बेवड्याला उचलून धरले. बेवड्याने दारूमध्ये बनवलेले व्हिडिओ सुद्धा मीडिया त्यांच्या चॅनलला टाकते. म्हणजे मीडियावर इतकी वाईट वेळ आली आणि या बेवड्याने maharashtra नासून ठेवलेला आहे. म्हणजे या सरकारला चांगलं काम करूच द्यायचं नाही. दररोज उठलं की काहीतरी, दररोज उठलं की काहीतरी सरकारवर चिखलफेक करायची. देवेंद्र फडणवीसने याला एन्काउंटरची सुपारी दिली होती. हा म्हणतोय मला त्यांनी सांगितलं तुझ्या पगाराच्या 100 पट 200 पट किती पाहिजे तुला सांग.
हा म्हणतो माझा त्यांनी तुकाराम मुंडे गेला. तुकाराम मुंडेच्या नखाची पण सर नाही तुला. तुकाराम मुंडे खूप चांगला माणूस बिचारा. त्यांच्यासोबत तुझं नाव जोडतोय आहे बेवड्या. तुकाराम मुंडे फार प्रामाणिक माणूस. अगदी ज्या ज्या ठिकाणी ते नोकरीला जातात ना, तिथं अक्षरशः लोक निष्पक्षरित्या सर्वसामान्य लोक त्यांच्यासाठी उभे राहत आहेत रोडवर. इतकं चांगलं काम आहे त्यांचं. कुठं तुकाराम मुंडेच्या लाईनीला जाऊन बसतो? करोडोमध्ये एखादा तुकाराम मुंडे सारखा जन्माला येतो आणि हा म्हणतो माझा तुकाराम मुंडे केला त्यांनी, माझी 10 ठिकाणी बदली केली त्यांनी. कठीण आहे, कठीण आहे. तुकाराम मुंडेला सुपारीचं पण व्यसन नसेल. इतका विचित्रपणा लावलाय, इतका. फार म्हणजे खरंच maharashtra नासून ठेवलाय या बाईने, नासून ठेवलाय 2 महिन्यापासून. त्याच्या अगोदर 2 वर्षापासून त्या त्या बावळट बेवड्याने, त्या चपटी किंगने, तो गाय छाप त्याने नासून ठेवला होता. हे का हे शोधतायत, असे नमुने शोधतायत त्यांना. कुणी भेटतंय का यांच्या विरोधात बोलावं, शोधत असतात. फार भयंकर जे आहे ते. मला वाटतं महाराष्ट्रातली जनता जी आहे ती सुज्ञ आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला सर्व काही माहिती आहे. त्यामुळं महाराष्ट्रातली जनता असल्या फेक गोष्टींवर विश्वास ठेवणार नाही. आणि मीडियावाल्यांनी पण थोडंसं आवर्त घ्यावं, हे असले बावळटपणा करू नये. आणि जी बाई फेकच आहे, जिला फक्त धनंजय मुंडेच्या विरोधात बोलण्यासाठी काहीतरी थोडं जरी असलं ना तरी लगेच उडी घेते. काय यार, हरकत नाही. तर असे लोकांचे आयुष्य बर्बाद करू नका, हेच मी म्हणेन. त्या बाईच्या, मूर्ख बाईच्या नादी लागून लोकांचे आयुष्य बर्बाद करू नका रे बाबा. चला, हरकत नाही. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता ताई श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय maharashtra, जय हिंद.